नमस्कार, Maharashtrachi Bhumi यूट्यूब चा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी पत्रकार विश्वनाथ घोडके. आज आपण आलेलो आहोत शौर्यभूमी या ठिकाणी. विजयस्तंभ दोनशे सातवा शौर्य दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्राच्या बाहेर बाहेरून तसेच विदेशातून या ठिकाणी भीम अनुयायी येऊन त्यांनी या ठिकाणी आताच सलामी दिलेली आहे आणि अफाट हा जनसागर अजून बी येतोय आणि आपल्या शौर्य दिनाचा च्या मा पाचशे महावीरांना सलामी देतोय. आज आपण संवाद साधूया, जे भीमानुयायी लांबून आलेले आहेत त्यांच्याशी संवाद साधू, बघूया ते कुठून आलेत, कसे आलेत आणि इथं आल्यानंतर त्यांना काय ऊर्जा मिळते. सर नमस्ते.
जय भीम सर.
सर आपलं नाव?
अ, माझं नाव विशाल शिंदे, मी कल्याणवरून आलोय.
कुठून आले सर आपण? आपण दरवर्षी येता का?
अ, जवळजवळ दहा वर्षापासून मी दरवर्षी या ठिकाणी अ, आपल्या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी येत असतो.
सर इथं आल्या आल्यानंतर तुम्हाला असं कसं फील होतं?
अ, या ठिकाणी एक लक्षात घ्या की ही महारांची शूरभूमी आहे आणि याच अ, नदीमध्ये अ, आपण पेशवाई संपवली. तर अ, हा एक जानेवारी म्हणजे आपला वर्षातला हा पहिला दिवस असा असतो की ज्या दिवसापासून आपण आपल्याला शौर्याची जी ब- पार्श्वभूमी लाभलेली त्या पार्श्वभूमीवर आपण आपलं दि- जीवनक्रम अ, आक्रमित करत असतो. त्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यांना एक स्वाभिमानाची, अभिमानाची आणि एक क्रांतिकारकीची कारिकतेची भावना निर्माण होते. त्यामुळे न विसरता आपल्या भीम अनुयायांनी या ठिकाणी यायलाच हवं आणि या अ, स्तंभाला अ, मानवंदना द्यायला हवं.
सर दरवर्षी या ठिकाणी अनेक मान्यवर मानवंदना देण्यासाठी येतात. आताच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित नामदार अजितदादा पवार तसेच समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट हे येऊन गेले आणि जो प्रशासनाने जो हा जो नियोजन केलेला आहे त्याचा आढावा घेऊन गेलेत. तर दरवर्षीपेक्षा यावर्षी जो प्रशासनाने जो हे केलेला आहे डेव्हलप पाहिजे त्यामध्ये काय फरक वाट जाणवतो का?
अ, हा, यावेळेस बऱ्यापैकी फरक आहे, कारण की इथून मागे आम्ही बघायचो तर जवळजवळ सात ते आठ किलोमीटर आम्हाला चालत यावं लागायचं. परंतु या ठिकाणी काही चाकण, नगर या ठिकाणी जेवढ्या जेवढ्या भागातले लोक तिकडून येतात तर त्याच ठिकाणी या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि एक साधारणपणे एक ते दीड किलोमीटर अंतरावर फक्त आम्हाला अ, ज्या पी एम टीच्या बस आहेत त्यांनी सोडलं आणि त्या ठिकाणाहून चालत यायला काही विशेष वाटत नाही. त्यामुळे.
ठिकाणी शौर्य शौर्यस्तंभाला या आपली ड्युटी बजावताना काही समता सैनिक दल या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांची चर्चा करूया. सर जय भीम.
जय भीम.
आपलं नाव?
शशिकांत जगताप.
कुठून आले आपण?
मी शिरूर तालुक्यातून येतो.
दरवर्षी येता का विजयस्तंभाला?
अ, दरवर्षी मी अ, सामान्य वेशात येतो. यंदा प्रथमच मी समता सैनिक दलाच्या ड्रेसमध्ये आलो.
इथं आल्यानंतर तुम्ही तुमची काय ड्युटी करता समता सैनिक दला दलातर्फे का येणाऱ्या भाविकांसाठी काय सुविधा असतात?
अ, या ठिकाणी आम्ही जे येतो आम्ही स्वेच्छेने येतो, आम्हाला कोणी बोलवत नाही, पण आम्ही स्वेच्छेने येतो. आणि या ठिकाणी आम्हाला जो ड्युटी करून बाबासाहेबांचा एक सैनिक म्हणून वा जे वर्दीमध्ये जी ताकद आहे ती इतर कुठंच नाही. आम्हाला इथं आपण महाराष्ट्राने बघितलं असेल, गरबड्यांचं प्रकरण बघितलं असेल, त्या त्यावेळेस गरबड्यांचं प्रकरण जेव्हा झालं त्यावेळेस एक मनामध्ये अशी इच्छा निर्माण झाली की आपण पण एक समता सैनिक व्हावं आणि आंबेडकर घराण्याची, आपल्या समाजाची सेवा करावी असं मनोमनी वाटलं. आणि मी समता सैनिक दलाचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर समता सैनिक दलाच्या ड्युटीला आज मी प्रथमच आलेलो आहे.
अ, सर, दरवर्षी तुम्ही येता या ठिकाणी, तर यावेळेस प्रशासनाकडून अ, वेगळ्या सुविधा किंवा चांगल्या सुविधा अ, तयार केल्यात का किंवा त्यांनी दिल्यात का, काय जाणवतंय का तुम्हाला फरक?
नाही नाही प्रशासन दोन हजार अठराची जी दंगल झाली त्यानंतर जी प्रशासनाने जी जी ठोस भूमिका घेतली, इकडं मी नगर भागातून नगर साईडनी येतोय, तर शिक्रापूरमध्ये जी पार्किंगची व्यवस्था, शिक्रापूरच्या पलीकडे पार्किंगची व्यवस्था के-, केली जाते आणि तिथून नाही का भीमा कोरेगावपर्यंत जी नागरिकांना सुविधा दिली जाते ती खूप छान छान प्रकारे. येण्याची सुविधा खूप छान आहे, पण जातानाची जी सुविधा असती, जाताना तिथे नाही का पोलीस लोक दोरी वगैरे लावून नाही का बराच वेळ नाही का नागरिकांना थांबवतात, त्याच्यामुळे नाही का नागरिकां लहान मुलं असतात, ऊन पण भरपूर असतं, त्यामुळे नागरिकांचे खूप हाल होतात. फक्त न-, शासनाकडे माझी ही एवढीच विनंती राहील की तुम्ही न-, येताना जे-, जशी ना-, पब्लिकला सुविधा देता तशी जाताना देखील पटापट नाही का ते जी दोरी लावतं पटापट मोकळे करत गेलं तर नाही का बेटर राहील.
धन्यवाद सर. अ, सर, आपलं नाव?
शांताराम काळूराम थोरात.
या ठिकाणी विजय स्तंभाला जे तुम्ही ड्युटी केली तर कसं फील होतं तुम्हाला?
खूप आम्हाला चांगलं फील होते. प्रथमच आम्ही ड्युटी करायला आलो.
अ, यातून समाजाची सेवा घडते नाही का, चळवळीची सेवा घडते आणि अ, जो तुम्ही सर्वजण इथं समता सैनिक दलाच्या रूपाने आला, न कोणा कोणी न बोलावता, कोणाचा रुपया मोबदला न घेता, तर यावेळेस अ, तुम्हाला इथं जेवणाची सोय वगैरे काय कशी मिळते का, स्वतःच पद्धतीने जेवण करता?
नाही, जेवणाची सोय उत्तम आहे. आम्ही सेवा देतो म्हणजे आमच्या प- प- परीने देतो पद्धतीने.
धन्यवाद सर. आपलं नाव?
भारत शेलार, चिंचणीवरून आलोय. तसं आमचं पहिल्याच वेळेस आलोय मी समता सैनिक दलाच्या ड्रेसवर, कारण दरवर्षी आम्ही साध्या साध्या वेशातच येत असतो, पण ह्या वर्षी आम्ही स- मागच्या मागच्या वर्षी आम्ही समता सैनिकाचं ट्रेनिंग घेतलं आणि ड्रेस कोड शिवून आम्ही पहिल्याच वर्षी इथं आलो.
ओके, धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.